जागा काँग्रेसला देऊन काँग्रेसच्या वाट्याला आलेली जी मुंबई उत्तरची जागा आहे ती शिवसेनेला घ्यावी असा प्रस्ताव आपण दिलेला आहे. काय नक्की त्याचं स्टेटस आहे, काय सांगा?
चर्चा चालू आहे, पण आता महाविकास आघाडीचं एकदा जागा वाटपाचं फॉर्म्युला ठरलेला आहे, त्याच्यावरही आपल्याला ते नाकारता येणार नाही आणि त्याच्यातला मार्ग निघेल आणि मार्ग काढून ती जागा आम्ही जिंकू अशा पद्धतीचं महाविकास आघाडी म्हणून आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. पण मला एक प्रश्न आहे की महायुतीमधला महाभारत अजूनही संपलेला नाही. 9 जागेवर त्यांचं भांडण चालूच आहे. निवडणुका इकडे पहिल्या टप्प्याची उद्या संपते आहे, दुसऱ्या टप्प्याच्या निवडणुका 26 तारखेला त्याचं मतदान आहे आणि अजूनही महायुतीतलं महाभारत संपत नाही, त्याच्यावरची चर्चा व्हावी.
अरुण गवळी जे डॉन आहेत त्यांच्या कन्येला महापौर पदाचं आश्वासन जे आहे ते राहुल नार्वेकरांनी दिले, ते कुठेतरी वादात विधान आलेलं आहे, कसं पाहता?
या भाजपच्या नेत्यांना जे सत्तेचा माज आलेला आहे आणि जे मस्ती आलेली आहे, ते या पद्धतीचं वक्तव्य करून आम्हीच सगळं काही करू शकतो आणि अमरपट्टा घेऊन आलेलो आहोत आणि कसंही जिंकता येतं, हा एक प्रयत्न ते करतात आहे. आणि त्याचाच तो प्रत्यय आहे की राहुल नार्वेकरांनी असं स्टेटमेंट करावं आणि आम्हीच दाखवावं, हे महाराष्ट्राच्या पुरोगामी विचाराला न परवडणार आहे.
शरद पवारांनी जे सुनेत्रा ताईंबद्दल एक विधान केलेलं होतं की त्या परक्या आहेत, बाहेरून आलेल्या आहेत, मूळच्या पवार ह्या सुप्रिया सुळे आहेत. त्यावरून अजितदादांनी काल प्रतिक्रिया दिली की असं जर का 40 वर्ष एकत्र राहून असून पण आम्हाला जर परका म्हणत असेल तर तळपायाच्या आग मस्तकाला जाणार नाही का, असं एक त्यांनी प्रश्न उपस्थित केला.
बघा, भाजपने या दोन परिवारामध्ये भांडण लावलेलं आहे, घर तोडलेलं आहे. आम्हाला असं वाटतं की पवार पवारांनी एकत्रित राहावं असा आमचा विचार आहे. त्यांना काय वाटतं तो त्यांचा प्रश्न आहे. पण भाजपने अशी घरं फोडून जे महाराष्ट्रातल्या संस्कृतीला खराब करण्याचा प्रयत्न करताय ते बरोबर नाही आणि ते अनेक कुटुंबांनी समजलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
अजितदादांच्या एका विधानावरून सध्या चर्चा आहे की कचाकच बटणं दाबा निधी मोठ्या प्रमाणात देतो, मात्र त्यांनी असा प्रश्न उपस्थित केला की राहुल गांधीजींनी पण 1 लाख रुपये खात्यात टाकतो आणि टकाटक गरिबी हटणार असं विधान केलेलं होतं. मग माझ्याच विधानाने का असा वाद?
असं आहे की ते वॉशिंग मशीनमधून आता बाहेर आलेले आहेत, त्यामुळे थोडंसं डोक्यातलं अजून सेटअप त्यांचं सुधारलेलं नाही. त्यांना अमित शहा आणि मोदी यांना खुश ठेवायचं आहे आणि राहुल गांधीवर टीका केली म्हणजे अमित शहा मोदी माझ्यावर खुश राहतील असं अजित पवारांना वाटत असेल, ते थोडंसं त्यांनी हे थोडंसं तो विषय आपल्या डोक्यातून काढला पाहिजे. राहुल गांधीजींनी जाहीरनामा डिक्लेअर केलेला आहे, काँग्रेस पक्षाचा केलेला आहे. जसं मोदीच्या सरकारनी देशातल्या 25 उद्योगपतींचं 16.5 लाख कोटीचं कर्ज माफ केलं आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं नाही, तरुणांनी घेतलेलं कर्ज माफ केलं नाही, अनेक महामंडळाचं कर्ज घेतलेल्या गरीब माणसाचं त्यांनी कर्ज माफ केलं नाही. त्यामुळे हे जे 16.5 लाख कोटी रुपये ज्या पद्धतीनं मोदी सरकारने जनतेच्या पैशाची उधळपट्टी केली आपल्या मित्रांसाठी, आम्हाला जनतेचे पैसे वापस करायचे आहेत. पण ज्या निधीचा ते सांगतात आहे, ते वित्तमंत्री आहे, याचा अर्थ की कुठला रस्ता द्यायचा असेल म्हणून तुम्ही आम्हाला मतं मारा, असं हे जे आमिष आहे ते आमिष त्यांना देता येत नाही. आणि म्हणून थोडंसं त्यांचा आशीर्वाद पुन्हा राहावा वॉशिंग मशीनचा, असा प्रयत्न अजित पवार करत असतील तर हे काही बरोबर नाही.
सुरेश नवले जे खरं तर शिंदे गटाचे माजी मंत्री राहिलेले आहेत, त्यांनी असं विधान केलेलं आहे, घरचा आहेर दिलाय की 3 खासदारांचा बळी घेतला, भावना गवळी असतील, कृपाल तुमाने, हेमंत पाटील यांचा बळी घेतलेला आहे आणि मुख्यमंत्री eknath shinde हे भाजपच्या चक्रव्यूहात अडकलेले आहेत आणि विधानसभेपर्यंत पक्ष गाळात जाईल.
आम्हीच त्यांना सांगितलेलं होतं एकनाथ शिंदेला की भाजप तुम्हाला चक्रव्यूहात टाकेल आणि ते आता त्यांचेच लोक बोलायला लागलेले आहेत. हे पहिलेच आम्ही एकनाथ शिंदेंना विधानसभेत मी सल्ला दिलेला होता.
खरं तर चंद्रकांत दादा जिल्ह्यामध्ये होते काल आणि ते असं म्हणतायत की 33 महिने आम्ही काय भोगलं आम्हाला माहिती आहे, फडणवीसांना अटक करण्याचा कट जो आहे तो महाविकास आघाडीने रचलेला होता.
ते या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी या जिल्ह्याच्या पिण्याच्या पाण्याचा पहिले प्रश्न सोडवला पाहिजे, जनावरांच्या चाराचा प्रश्न सोडवला पाहिजे. हे राजकारण करण्यापेक्षा पालकमंत्र्यांनी आपलं काम केलं पाहिजे. पण ज्या देवेंद्र फडणवीसांनी रेमडेसिवीर इंजेक्शन सोडवण्यासाठी तो गुजरातचा व्यापारी जो काळा बाजार करत होता त्याला रात्री 2 वाजता पोलीस स्टेशनमधून जाऊन पोलिसांवर दबाव आणून ज्या पद्धतीने त्याला सोडवलं, तर ते तर गुन्हेगार प्रवृत्ती होती. त्यामुळे गुन्हेगार प्रवृत्तीला अरेस्ट करणं हे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. पण या निवडणुकीच्या वेळेस आणि विशेष करून ते पालकमंत्री आहेत, पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवायला पाहिजे ना सोलापूर जिल्ह्याचा. आज इथं वन वन लोकं पिण्याच्या पाण्यासाठी भटकत आहेत, ती काळजी त्यांना नाही. पण राजकारण करणं आणि सत्तेचा दुरुपयोग करणं हा भाजपचा धंदा आहे आणि ते करतात आहेत.